रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार, शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा. मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात? तुम्हीही मजेत राहावं हा अशी माझी परमेश्वराचरणी प्रार्थना. डाळ भिजायला डाळ शिजायला घातलेली आहे खूप वेळ आधी मी तुरीची आणि मुगाची एकत्र डाळ शिजायला घातलेली, भिजायला घातली आणि भिजल्याच्या नंतर आता ती शिजायला घातलेली आहे. ही डाळ शिजायला घातली नाही, याच्यामध्ये मी थोडासा हिंग घालणार आहे. हिंगाच्या नंतर थोडीशी हळद घालणार आहे आणि मिरची पावडर पण घालणार आहे. पण काय माहिती आहे का, असं होतं, ही वाली मिरची पावडर आहे ना एक नंबर आहे, ही भाभीने दिली बघा. अशी एकदम जाडी भरडी आहे, एकदम मस्त आहे ही मिरची पावडर, मला फार आवडली, राजस्थानवरून आणलेली आहे तिने. आणि हे थोडासा हिंग आणि ही थोडीशी हळद. आता हे शिजून देणार आहे मी बराच वेळ. मग हे शिजल्याच्या नंतर मग आपण बघूयात नंतर. गॅस बारीक गॅसवर शिजून देते, मीठ पण घालते. होते ना की माझ्याकडं व्हिडिओ शूट करायला काही नाही आहे, तर काल मी आणलेला आहे शूट करण्यासाठी. म्हणजे बऱ्यापैकी माझी खूप पंचायत होत होती शूट करण्यासाठी, मला भेटतच नव्हतं काय, असं माझी खूप म्हणजे तारंबळ व्हायची. आणि शिवम असं मला साथ देत नव्हता म्हणजे व्हिडिओ शूटिंगला वगैरे, तो त्याच्यातच असायचा, म्हणजे त्याचंच काम करायचं. आता हे माझ्याकडे होतं आहे, वरती ठेवलेलं दिसतंय, हे होतं छोटंसं, पण हे काही तुटलेलंच मला लागलं होतं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. मग त्यानंतर ऑप्शनच माझ्याकडे काहीच नव्हता आणि रिंग लाईट होती. तर आता ह्या रिंग लाईटचा जो विषय आहे ना, खूप महागातली आणली मी, पण आणतानाच त्याचा इथला थ्रेड जो हे जो होतं ना खराब होतं आणि मला काही त्याच्याबद्दल कळतच नव्हतं. शिवम आणि बऱ्याच वेळा शिवमचे पप्पा पण मला बोलले की हे खराब झाले म्हणून. मग ह्याचं काय व्हायचं माहिती, हे असं पूर्ण खाली यायचं, मग ह्याच्यावर मोबाईल असा स्टँडवर व्यवस्थित असं बसतच नव्हता. नंतर मग काल एक दादा आहेत माझे आणि त्यांची ओळख खूप वर्ष झालं आली झालेली, पण काल माझा मूड खूप ऑफ होता, त्यामुळे मग मी त्यांच्यासोबत व्हिडिओ पण नाही काढला आणि फोटो पण नाही काढला. त्याच्यासाठी म्हणजे ते मागरे मगरे आहेत, त्यांनी आले स्वतः ते देऊन गेले, ते दुसरं स्टँड पण त्यांनी आणून दिलं मला. आणि ते सेल्स विजय सेल्समध्ये आहेत, त्यामुळे त्यांनी हे पण आणलं, हे हे नवीन आणलं विकत, आणि हे पहिलंच माझं इथं आहे. त्यांनी थ्रेड वगैरे व्यवस्थित करून इथं दोन्ही जॉईन करून दिलं. मग आता तर सध्याला माझं रिंग लाईटचं पण काम झालेलं आहे. आणि त्यानंतर हा स्टँड जो आणलेला आहे तो मी तुम्हाला दाखवते. स्टँड आणलेला आहे, मला वाटतं हा स्टँड मी त्यांना म्हणजे काय झालं माहिती आहे का, आता कितीला बसला हे नका विचार, म्हणजे विचारलं तरी आता काही सांगायला तसं तर हा स्टँड तो तो ते वरचं असं स्टँड आहे हा आहे ना. तर त्यांनी म्हणजे माझ्या फ्रेंड जे आहे ना तिने मला सांगितलं होतं की मी सातशे रुपयाला घेतलेला आहे म्हणून, सातशे काहीतरी रुपयाला घेतला म्हटली. आणि मग मग मी पण त्यांना सांगितलं की मला असं स्टँड हवा आहे, फोटो पाठवला होता. आता इथून पण ठेवता येते, इथं मोबाईल लावता येतोय आणि इकडं पण हे ओपन करून इकडे लावता येतो मोबाईल. किचनवर पण आपल्याला ॲडजस्ट करता येईल. यासाठी मला म्हणजे मला काय होतं माहिती आहे का, मला काय व्हायचं किचनवर एखादा रेसिपीचा वगैरे व्हिडिओ बनवायचा, म्हणजे रेसिपी तर मी बनवत नाही, पण ज्या वेळेला आपण काही बनवतो ना छोट्या मोठ्या गोष्टी, तर मला ते किचनमध्ये काय बनवायचं म्हटलं ना की मला थोडंसं प्रॉब्लेम यायचा. मग मला असं वाटायचं काहीतरी रिंग लाईट होती, पण रिंग लाईटचं सांगितलं ना तुम्हाला, तो विषय असा होता की ते सारखं खाली यायचं, मग ते ते लूज असल्यामुळं मला ते जमत नव्हतं. तर आता बऱ्यापैकी हे चांगलं झालेलं आहे मला तरी असं वाटते. आणि ह्याच्यामध्ये खूप छान मला शूट करता येईल. सा म्हणजे ते एक रिंग लाईटवरचं ते जे आहे ना, ते रिंग लाईटच्या वरचं जे स्टँड आहे ते एक, आणि हे मिळून मला सात हा नऊशे रुपयाला पडलेलं आहे. मी त्यांना नऊशे रुपये दिले आणि मग मला आता ते दीडशे एक रुपयाचं असं. आणि मेन म्हणजे ते स्वतः घरी घेऊन आले, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि आता आता इथं मस्त छान असं शूट करता येईल, ह्याच्यामुळं किचनवर ठेवता येईल. आणि किचनवर कधी व्हिडिओ बनवायचं म्हटलं तरी माझ्याकडे काही सोर्स नव्हता, तिकडं रिंग लाईट ठेवावं लागायची मला आणि तिथून व्हिडिओ काढावे लागायचे. तर आता ह्याच्यामुळं मला बऱ्यापैकी सोपं होऊन जाईल. आणि कटिंगचे पण व्हिडिओ काढायचं म्हटलं तर शिवमचे मला शिव खूप महागं लागावं लागायचं, शिवम काढ की रे व्हिडिओ, शिवम काढ की रे व्हिडिओ. आणि त्यामुळं मला थोडंसं मग मला मी हुरूप येत नव्हतं. इंस्टाग्रामवरच्या व्हिडिओचं काय पंधरा सेकंदाचं काम आहे, त्यामुळं त्याचं एवढं काही हे होऊन जात नाही. पण हे जे व्हिडिओ आहेत ना मोठे, याला प्रॉपर असं कॅमेरा सेटिंग सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, मग त्यामुळं माझं थोडंसं प्रॉब्लेम होत होता. पण आता माझा प्रॉब्लेम बऱ्यापैकी दूर होले दूर झालेला आहे. आता थोडीशी सेटिंग वगैरे किंवा नवीन नवीन ते जमायला थोडंसं अवघड आहे. एवढे सारे ब्लाऊज आहेत, म्हणजे दोन तीन ब्लाऊज मला आज कटिंग करायचे आहेत. त्यातला एक अर्जंट आहे, तो मी शिवून देणार आहे आज. आणि दुसरं म्हणजे तुम्ही म्हणाल टिकली काय लावलेली नाही, तर टिकली म्हणजे लावलेली नाही आहे. आज मी पूजा पण नाही केली गुरुवारची, कारण आम्हाला सुतक आहे. आणि कोण वारले हे मला माहीत नाही, मी त्यांना ओळखत नाही आहे. पण माझ्या सासू सासऱ्यांनी फोन करून सांगितलेलं आहे की तुम्ही पूजा वगैरे नका करू, आणि मग त्यामुळे पूजा केलेली नाही आहे. आता माझ्या जावेलाही फोन केला होता, मी जाऊ म्हणजे तिने सकाळी मला फोन करून सांगितलं की विद्याताई पूजा करू नका म्हणून, मग मीही केलेलं नाही आहे आणि तिनेही केलेलं नाही आहे. तर सुतक असं धरायलाच पाहिजे ना, ओळखत नसलो आपण तरी. सासू सासऱ्यांनी सांगितलं म्हणून पूजा केली नाही. आता पुढच्या महिन्यात काही लोकं पुढच्या महिन्यात उद्यापन करतात, तर आम्ही स्वामीला विचारलं तर त्यांनी म्हणजे पुढच्या महिन्यात उद्यापन नाही करायला पाहिजे, उद्यापन झालं तर मार्गशीर्षमध्येच झालं पाहिजे. पुढच्या महिन्यात कसं जमेल ते, कारण पुढचा महिना पौष महिना लागतो, त्यामुळे पुढच्या महिन्यात उद्यापन करणं शक्यच नाही आहे आणि करूही नाही असं मला तरी वाटते. आणि दुसरं अजून काय, आता भरपूर सारे ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. तर हा व्हिडिओ इथं संपूयात आपण. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि <laughs> आता परत तुम्ही असं म्हणाल की तरी आपण म्हणजे तुम्ही व्हिडिओ टाकला, ह्याच्यावर टाकला, त्याच्यावर टाकला, तर खरंच मी त्यांना ओळखत नव्हते, माझी त्यांची काही ओळख नव्हती. इवन त्या आमच्या लग्नाला आले असतील. आता दुर्दैवी खूप घटना आहे, दुर्दैवी कोणाचाही मृत्यू होणं वाईट घटना आहे, पण आपण काय करू शकणार आहे ना. आणि मग दोन तीन तीन दिवसच्या वर झालं असेल, सावडलं वगैरे असेल, मग मी दोन दिवस नव्हते टाकले व्हिडिओ माझा स्वतःचा तरी, पण मी आज टाकलाय. आणि आपण सॅड राहिलं ना की मग आपल्या स सभोवताची जी आपल्यासोबतची जी सराउंडिंग आहे ना ती पण तशीच होऊन जाते. मी असं स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे आता ठरवलेलं आहे की आनंदी राहायचं. काल खूप मला म्हणजे ते त्यांचा फोटो वगैरे बघून खूप वाईट वाटलं, पण आता आता बऱ्यापैकी म्हणजे ठीक आहे ना. आता काय करणार आहे, मृत्यू तर अटळ आहे, सगळ्यांना आपल्याला जायचंच आहे एक दिवस, तुम्हाला मला आपल्या सगळ्यांच्या आपल्या मृत्यू निश्चितच आहे. तर ज्या गेलेल्या आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लागो आणि हीच ईश्वराचरणी प्रार्थना. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, राम राम, जय संताजी.